व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश सरचिटणीस तथा मंगळ ग्रह सेवा संस्थानचे अध्यक्ष दिगंबर महाले, मंगळ ग्रह सेवा संस्थानचे सचिव सुरेश बाविस्कर, निवृत्त मुख्याध्यापक तथा मंगळ ग्रह सेवा सेवेकरी प्रकाश मेखा, व्हॉइस ऑफ मीडिया नाशिक जिल्हाध्यक्ष कुमार कडलक, दक्ष न्यूजचे संचालक करण बावरी, नाशिक खबर न्यूजचे संचालक संजय परदेशी, व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्य अश्विनी पुरी यांनी the land empire company Nashik ऑफिसला सदिच्छा भेट दिली. यावेळी the land empire कंपनीचे अध्यक्ष मंदार वाईकर, पत्रकार अमर सोळंके, the land empire कंपनीच्या ॲडमिन नम्रता वेदिया यांनी आलेल्या पाहुण्यांचे फुलगुच्छ तसेच भारत देशाचा तिरंगा भेट देऊन स्वागत केले. The land एम्पायरने पत्रकारांसाठी केलेले काम कौतुकास्पद असून अशा सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या आस्थापनांनी पत्रकारितेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले तर लोकशाहीचे संवर्धन आणि जतन होण्यास मोठा हातभार लागेल, असे व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश सरचिटणीस दिगंबर महाले ते म्हणाले. यावेळी the land empire कंपनीचे अध्यक्ष मंदार वाईकर, पत्रकार अमर सोळंके, the land empire कंपनीचे ॲडमिन नम्रता वेदिया, स्नेहा राठोड, ऋषिकेश विसपुते, संदीप चव्हाण हे उपस्थित होते. Nashik today news bureau, Nashik.